तीन वर्षापासून करतोय, पण मला तीन वर्षापासून वेगवेगळ्या मार्केटचे वेगवेगळे अनुभव आले. तर मी काही अन्य मार्केटला काही माल नेला होता, तिथले तिथे जर सगळी कंडिशन जर पाहिली, मालाचं वजनमध्ये कमी असणं, निलवानंतर काही पैसे कमी करणं, हे अनेक प्रकारचे झिंझट होते. पण जर गेल्या वर्षी मी जवळजवळ K D Choudhari FruitX कंपनीला दोन हजार कॅरेट माल विकला होता. पण तो माल कसा विकला, अन्य मार्केटला मी गाडी घेऊन गेलो. गाडी घेऊन गेल्यानंतर मला त्या गाडीमागं एका दिवसाला अन्य मार्केटमध्ये मला थोडे पैसे कमी यायचे, पण यांच्या Nashik मार्केटमध्ये गेल्यानंतर माझी पट्टी ही वीस हजार आणि तीस हजारांनी रोजची वाढत होती. हा माझा मुद्दा होता. आणि मी काय केलं, त्यांच्या क्लिप पाहत असताना माल हा विरळून काढला. विरळून काढल्यानंतर माझ्या साडे अकराशे झाडामध्ये मला जवळ एकोणीसशे कॅरेट माल उतरला गेला. तर पहिल्या राऊंडमध्ये मी माल उतरल्यानंतर त्याची पाठीमागा जो माल शिल्लक राहिला त्याची साईज वाढली, वजन वाढलं आणि पहिलं जो सुपर माल जो होता चारशे साडेचारशे ग्रॅमचा हा थोडा लो मार्केटमध्ये गेला. पण नंतर जर सरासरी सप्टेंबर लागल्यानंतर ते मालाच्या मागचा जो माल राहिला, या पहिला माल जवळजवळ मी आठशे नऊशे कॅरेट विकले होते, त्याचे तीन पेट पैसे पाठीमागच्या मालाचे झाले. म्हणजे एकशे नव्वद रुपयापर्यंत मला हायेस्ट माल हा सेकंड हार्वेस्टिंगचा गेला, त्याचे पैसे डबल टिबल झाले. आणि सुरुवातीचा माल ऐंशी नव्वद नाही काय. मला एक शेतकऱ्याला तिथून एवढं सांगायचं आहे की बाबा त्यांची जी क्लिप पाहतो आपण, ते म्हणते माल विरळून काढा, हे शंभर टक्के सत्य आहे. तर आपण जर माल विरळला त्याच्यामधून आपल्याला जो जो आलेला माल आहे तो मार्केटला तो डॅमेज होत नाही. दुसरी गोष्ट, पाठीमागचा जो माल राहिला आहे तो साईज घेतो आणि मार्केट काय होतं, माझा तर असा अनुभव, तीन मी का फारले जुना शेतकरी, पण तीन वर्षामध्ये मला एक कळतं हो, पंधरा ऑगस्ट नंतर मालाचे बाजार हे रोज बदलत असतात. असे अनुभव शेतकऱ्यांची मी चर्चा करून तिने मला सांगितलं का तुम्ही पाणी फोडताना फेब्रुवारी महिना फोडीचा, तर फेब्रुवारी महिना फोडल्यानंतर आपण पंधरा ऑगस्ट नंतर मध्ये मार्केटमध्ये येतो आणि पंधरा ऑगस्टपासून तर सप्टेंबरमध्ये फुल मार्केट राहतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मला तो साक्षात म्हणजे ते पाहायला पण भेटले, तर त्या दिवसामध्ये तो मार्केट भेटतंच. आणि आजही ते काय सांगतात, जसं ऑगस्ट लागेल तसं मार्केट वाढत चालले आणि ही सत्य घटना आहे. तर आता जे आमचे मित्र भगवान क्षीरसागर यांची जवळ महिन्यापासून मार्केटला गाडी चालू होती, त्यांची जवळजवळ अडीच हजार कॅरेट माल ती Nashik मार्केटलाच विकला आहे. पण त्यांची कंडिशन पाहता जी पहिली पट्टी लागत त्यांना एक एक साठ, एक सत्तर, एक ऐंशी, एक नव्वद, ते जवळजवळ सव्वा दोन अडीच लाखापर्यंत त्यांची पट्टी लागत गेली. म्हणजे त्याच्यात त्यांच्यातून माल काय आलं, जसं आपण वन टाईम हार्वेस्टिंग केली तर माला जसं एक वन टाईम हार्वेस्टिंग केल्यानंतर तो माल सगळ्या झाडावरचा खाली उतरला जातो, त्यात आपला तोटा आहे, कारण मागचा मालच वजन वाढतं ना. तसं त्यांची पट्टी रोज वाढत होती, तर रोज ते खुश व्हायचे, रोज ते मला फोन करायचे, आज माझी पट्टी वाढली. त्याच्यातून एक आनंद भेटायचा, त्यांना एक समाधान भेटायचं. आणि असं मला वाटतं बुवा शेतकऱ्यांनी जागेवर माल देण्यापेक्षा जरी जागेवर द्यायचा असेल तरी तिने या अन्य मार्केटची चौकशी केली पाहिजे आणि माल दिला पाहिजे. कारण काय होतं, व्यापारी त्याच्या फायद्यासाठी होते, पण आपण मार्केटला गेल्यानंतर आपला रोजचा रोजचा पैसे वाढायचे, तो आपला फायदा आहे. त्याच्यामुळे आपलं हित पाहणं हा सर्वात महत्त्वाचा आहे. आणि मी असं करतो बुवा, K D Choudhari गेवराईमध्ये आले, आमच्या मार्केटला चर्चा आली आगळी आमची, तर तुम्ही गेवराई सेंटर निवडावं. गेवराईमध्ये आमच्या भागात नेवासा तालुक्यात गेवराईने एक आगळं वेगळं नाव डाळिंबात केलं. तिथले शेतकरी जर पाहायला गेले ना तर ते एक नेवासे तालुक्याला एक धडा शिकू राहिले तर ऊसाची शेती बंद करून आपण डाळिंबाची शेती वाढावी. त्यांचे कोणते आदर्श घेण्यासारखं आहे. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण आम्हाला जे गेवराईने जे शिकवलं बुवा, डाळिंब लावा आणि तिथं डाळिंबी ना उत्कृष्ट प्रकारचं पिकतंय, पुढं डाग नाही काय नाही काय नाही, त्या शेतकऱ्याकडून समाधान व्यक्त होतं, तिथून काहीतरी शिकायला भेटते इतकं शेतकऱ्याला, असं मला वाटतं. आणि K D Choudhary यांनी इथं भेट दिली, त्यांचे मनपूर्वक मी आमच्या तरवडी गावामार्फत, गेवराईमार्फत आणि आपले जेऊरचे सरपंच आले या साऱ्या परिसराच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. असं तिने वारंवार यावं आणि शेतकऱ्यांचं हित नक्क जागेवर देण्यात येईल किंवा त्यांचे पैसे कसे वाढतील असं जर मार्गदर्शन मार्गदर्शन केलं तर निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होईल असं मला वाटतं.